नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काही तारखा फार महत्वाच्या आहेत. एक म्हणजे 11 नोव्हेंबरला महाराष्ट्राची विधानसभा विसर्जित होईल आणि तोपर्यंत नवीन विधानसभा अस्तित्वात आली पाहिजे. याचा अर्थ असा आहे की तोपर्यंत विधानसभा निवडणूक झाली पाहिजे, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला पाहिजे आणि नवी विधानसभा अस्तित्वात आली पाहिजे 11 नोव्हेंबर पूर्वी, हे स्पष्ट आहे. आणखी एक तारीख आहे, ती तारीख अर्थातच जर 11 नोव्हेंबरला नवीन विधानसभा अस्तित्वात यावी अशी इच्छा असेल तर अर्थातच 20 सप्टेंबरच्या पूर्वी किंवा साधारणपणे त्या आसपास आचारसंहिता लागू झाली पाहिजे. हा दुसरा मुद्दा आहे, दुसरी तारीख आहे. आणि तिसरं जे आहे ते म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जूनला लागला. 4 जूनला निकाल लागला. आता सप्टेंबरमध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल आणि 11 नोव्हेंबर पूर्वी नवी विधानसभा अस्तित्वात येईल, असं सगळं आहे. पण या सगळ्याच्या दरम्यानच्या काळामध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट आहे ज्याचा उल्लेख फारसा कोणी करत नाही किंवा याचा अंदाज अनेकांना आलेला नाही. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. देशामध्ये निकाल फार वेगळ्या स्वरूपाचा लागला. एका अर्थानं लोकशाहीचा, संसदीय लोकशाहीचा विजय झाला अशा प्रकारची मांडणी सगळेजण करतायत. महाराष्ट्रामधला निकाल तर अभूतपूर्व होता. महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक लोकांनी आपल्या हातामध्ये घेतलेली निवडणूक होती. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्या आणि 17 जागा फक्त महायुतीला मिळाल्या. खरं म्हणजे खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेची आहे, धनुष्यबाण एकनाथ शिंदेकडे आहे असा निकाल सर्वोच्च न्यायालयापासून विधानसभा अध्यक्षांपर्यंत आणि निवडणूक आयोगापर्यंत सगळ्यांनी जवळपास सांगितला होता. एवढंच नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा खरा आहे, त्यांचं घड्याळ हे चिन्ह आहे, असं सगळं सगळ्या या यंत्रणांनी एका अर्थानं जाहीर केलं होतं, सांगितलं होतं. तरी सुद्धा जो निकाल लागला तो निकाल मात्र फार वेगळा होता. जनतेच्या न्यायालयामध्ये जो फैसला झाला तो फैसला पूर्णपणे वेगळा होता. म्हणजे सर्वोच्च न्यायालय काही म्हटलं असेल, त्याचप्रमाणे विधानसभेचे अध्यक्ष काही म्हटले असतील, निवडणूक आयोग काही म्हणाला असेल, पण जनतेच्या न्यायालयामध्ये मात्र फार वेगळा फैसला पुढे आला हे आपण बघितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार करता अजित पवारांना अवघी एक जागा कशीबशी मिळाली लोकसभा निवडणुकीमध्ये. याच्या उलट शरद पवारांना 8 जागा मिळाल्या 10 पैकी. म्हणजे शरद पवारांना 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध असताना सुद्धा जेवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या तेवढ्या जागा शरद पवारांना मिळाल्या, 8 जागा मिळाल्या. शिवसेनेचा विचार करता शिवसेनेमध्ये 7 जागा मिळाल्या एकनाथ शिंदेंना आणि 9 जागा मिळाल्या उद्धव ठाकरेंना. त्यामुळे जनतेच्या न्यायालयामध्ये फैसला काय झाला हे आता बऱ्याचपैकी सगळ्यांनी पाहिलेलं आहे. 4 जूनला हा निकाल लागला लोकसभा निवडणुकीचा आणि आता नोव्हेंबरमधल्या विधानसभा निवडणुकीत काय घडेल याबद्दल औत्सुक्य आहे. अनेकांना असं वाटतं की हाच निकाल लागू शकतो, काय लागायचं तो लागेल, पण दरम्यानच्या काळामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे त्याच्याकडे फारसं कोणी बघत नाहीये आणि ती म्हणजे सुप्रीम कोर्ट is back.
सर्वोच्च न्यायालय पुन्हा आलेलं आहे. एक लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालयाला वेकेशन असते, उन्हाळ्याची सुट्टी असते. ती वेकेशन संपून आता सर्वोच्च न्यायालय परत आलेलं आहे. 8 जुलैला सर्वोच्च न्यायालय आपलं काम सुरू करणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयानं काम सुरू केल्यानंतर प्रामुख्यानं 3 तारखा फार महत्वाच्या आहेत. 8 जुलैला सर्वोच्च न्यायालयाचं काम सुरू होईल. लगेच 12 जुलैला महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं जो ओबीसी आरक्षणाचा मुद्दा होता त्याचा निकाल असेल. त्यामुळे महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका ज्या काही रखडल्यात त्याबद्दलचा बराचसा मार्ग मोकळा होईल. हा निकाल 12 जुलैचा आहे, जो महाराष्ट्रासाठी फार महत्वाचा आहे. 15 जुलैला निकाल आहे किंवा सुनावणी आहे, निकाल नाही, हे सगळ्या सुनावणी सांगतोय मी. 15 जुलैला शिवसेनेच्या अनुषंगानं पक्ष आणि चिन्ह नक्की कोणाचं या संदर्भातला फैसला होणार आहे आणि ही सुनावणी 15 जुलैला सरन्यायाधीशांच्या समोर होणार आहे. त्यामुळे 15 जुलै ही तारीख फार महत्वाची आहे, कारण शिवसेनेच्या अनुषंगानं सुनावणी त्या दिवशी होणार आहे. 16 जुलैला sharad pawar विरुद्ध ajit pawar हे सुप्रीम कोर्टामध्ये भिडणार आहेत, त्यामुळे तिथे पण ही सुनावणी सुरू होणार आहे. आणि 19 जुलैला आमदारांची अपात्रता, खरं म्हणजे अपात्रता नाहीच, कारण सगळेच पात्र ठरवले गेले होते. आमदारांची पात्रता, विधानसभा अध्यक्षांचा जो निकाल होता, आमदारांच्या अपात्रतेच्या अनुषंगानं सुनावणी प्रामुख्याने शिवसेनेच्या अनुषंगानं ते 19 जुलैला आहे. याचा अर्थ असा आहे की आता सर्वोच्च न्यायालय परत आलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आता या सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सगळ्या सुनावणी ज्या प्रलंबित होत्या त्या सगळ्या आता सुरू होतील पुन्हा एकदा. आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी सर्वोच्च न्यायालयाचा काहीतरी महत्वाचा निकाल येऊ शकतो. आणि जर सर्वोच्च न्यायालयानं असा महत्वाचा निकाल दिला, पण या सगळ्या तारखा मी तुम्हाला सांगतोय, आणखी एक तारीख सांगतो, नोव्हेंबरच्या मध्यामध्ये सरन्यायाधीश निवृत्त होत आहेत. त्यामुळे आता काही झालं तरी सरन्यायाधीशांना, म्हणजे डॉक्टर धनंजय चंद्रचूड हे सरन्यायाधीश आहेत आणि या नोव्हेंबरमध्ये ते निवृत्त होत आहेत, त्यामुळे त्यांच्या निवृत्तीपूर्वी त्यांना हे महत्वाचे निकाल जे आहेत ते हातावेगळे करणं आवश्यक आहे आणि म्हणून या प्रकारचे निकाल सर्वोच्च न्यायालय देणार आहे. त्यामुळे जरी शिवसेना कोणाची असा निकाल दिला गेला असला, विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयाने चेंडू टाकला होता, त्यांनी निकाल दिला आमदार अपात्रतेचा, निवडणूक आयोगानं पक्ष खरा कुठला, चिन्ह कुठलं हा निकाल दिला. पण आता या दोन्हीही निर्णयांना आव्हान दिलं गेलेलं आहे न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये. इतके दिवस सर्वोच्च न्यायालयाने काही फार त्यावर काही केलं नव्हतं, तारखाच पडत होत्या, तारखांवर तारखा पडत होत्या. आता मात्र दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, त्यामुळे सर्वोच्च न्यायालय सुद्धा असं. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे अर्थातच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे नोव्हेंबरमध्ये सरन्यायाधीश निवृत्त होत आहेत, त्यामुळे आता काहीतरी महत्त्वाचा निकाल लागू शकतो असं दिसतंय.
एक बघा, म्हणजे आता लवकरात लवकर काहीतरी होणं आवश्यक का आहे? मुळामध्ये मी म्हटल्याप्रमाणे निवडणूक आयोगाच्या संदर्भात सुद्धा, म्हणजे निवडणूक आयोगानं जो काही निकाल दिला होता त्याला आव्हान उद्धव ठाकरेंनी दिलं होतं. निवडणूक आयोगानं असं म्हटलं होतं की एकनाथ शिंदेची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे आणि धनुष्यबाण हे चिन्ह वापरण्याचा अधिकार हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आहे, त्याला उद्धव ठाकरेंनी आव्हान दिलं होतं. दुसरं जे आहे ते म्हणजे आता याच्यामध्ये काय होऊ शकतं बघा, म्हणजे काय काय घडणं शक्य आहे. पहिली गोष्ट अशी आहे की आव्हान दिलं बरोबर आहे. पहिली गोष्ट अशी आहे की निवडणूक आयोग असं म्हणू शकतो की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे आणि चिन्ह सुद्धा उद्धव ठाकरेंचंच, धनुष्यबाण हे उद्धव ठाकरेंनाच मिळालं पाहिजे, हा एक भाग. दुसरं म्हणजे निवडणूक आयोग असेही म्हणू शकतो आता जो निकाल आम्ही दिला तो बरोबर आहे असे म्हटलं जाऊ शकतं. तिसरं जे आहे ते म्हणजे कदाचित असं होऊ शकतं का, हे बघितलं पाहिजे की चिन्हच फ्रीज केलं आणि दोन्ही गटांना नवीन चिन्ह दिलं, असं होऊ शकतं का, हेही बघितलं पाहिजे. किंवा जो आहे तो निकाल जैसे थे असा पण निकाल लागू शकतो. आता गंमत अशी आहे, कधी ना कधी हा निकाल द्यावाच लागणार आहे. म्हणजे हे खरं आहे की तो निकाल फक्त एक आहे, गंमत बघा, म्हणजे उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांची अशी अपेक्षा असणार आहे की हा निकाल लवकरात लवकर यावा, म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी यावा. पण एकनाथ शिंदे आणि अर्थातच ajit pawar यांची इच्छा अशी असणार आहे की हा निकाल विधानसभा निवडणुकीनंतर यावा, विधानसभा निवडणुकीवर या निकालाचं काही सावट असू नये, या निकालाचा काही परिणाम होऊ नये, अशी इच्छा अर्थात या दोघांची असणार आहे. पण कोणाची काही इच्छा असली तरी एक मात्र गोष्ट मान्य केली पाहिजे किंवा लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे मुळामध्ये हा निकाल कधी ना कधी द्यावा लागणारच आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे नोव्हेंबर पूर्वी जर सरन्यायाधीशांना द्यायचा असेल तर तो निवडणुकीपूर्वीच निकाल येईल अशी शक्यता सर्वाधिक आहे. आणि जर या प्रकारचा निकाल आला, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मुळात सर्वोच्च न्यायालयानं सुरुवातीला जो निकाल दिला आणि आपला हा सगळा पुढचं काम जे आहे ते विधानसभा अध्यक्षांनी बघावं असं सांगितलं, पण तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं एका अर्थानं ही सगळी प्रक्रिया जी होती सरकार स्थापन करण्याची ती कशी चुकीची होती, किंबहुना सरकार कशा अवैध पद्धतीनं स्थापन झालं याचा उल्लेख केला होता. म्हणजे राज्यपालांची कृती ही कशी बरोबर नव्हती असा उल्लेख सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निकालपत्रामध्ये केलेला होता. विधानसभा अध्यक्षांनी जे केलं त्याबद्दलही ताशेरे सर्वोच्च न्यायालयानं ओढलेले होते. म्हणजे उद्धव ठाकरेंनी जर सभागृहाला तोंड न देता राजीनामा दिला नसता तर कदाचित उद्धव ठाकरेंना आम्ही पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवू शकलो असतो, असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं. म्हणजे उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला म्हणून ते मुख्यमंत्रीपद गेलं, अन्यथा त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी आम्हाला बसवणं शक्य होतं. सर्वोच्च न्यायालयानं हे पण म्हटलं. फक्त सर्वोच्च न्यायालयानं मुळामध्ये थेटपणे कृती केली नाही, त्यामध्ये कदाचित एक शक्यता अशी आहे, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र वाचल्यानंतर एक लक्षात असं येतं की सर्वोच्च न्यायालयाने पूर्ण साकल्यानं विचार केला होता पण हे सरकार अवैध ठरवणं आणि हे सरकार पाडणं आणि नवं सरकार स्थापन करणं असं सर्वोच्च न्यायालयाने केलं नाही. याचं मला असं वाटतं की एक मुख्य कारण असं आहे की हा उद्या पायंडा पडू शकतो. सर्वोच्च न्यायालयाने ज्याप्रमाणे पाकिस्तानमध्ये घडतं त्याप्रमाणे न्यायालयाने सरकार बरखास्त करायचं आणि न्यायालयाने सरकार स्थापन करायचं, हे जर उद्या घडलं तर शेवटी सगळ्याच्या वर लोक आहेत. आम्ही भारताचे लोक हा केंद्रबिंदू आहे भारताच्या राज्यघटनेचा. हे लक्षात घेतलं तर शेवटी विधानसभा महत्वाची आहे सरन्यायाधीशांपेक्षा सुद्धा, सभागृह महत्वाचं आहे. त्यामुळे सभागृहानं हा निर्णय दिला पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं, कारण चुकीचा पायंडा पडू नये. आज अगदी सदहेतून कदाचित सरन्यायाधीशांनी हे सरकार बरखास्त केलं असतं आणि नवी आणि मागचं सरकार पुन्हा त्यांना बोलावलं असतं तरी सुद्धा उद्या हा चुकीचा पायंडा पडला असता आणि मग न्यायालयांनी सरकार बरखास्त करणं अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकल्या असत्या. त्यामुळे कदाचित सरन्यायाधीशांनी हा निकाल वेगळा दिला. पण त्या निकालामध्ये स्पष्ट म्हटलेलं होतं की सगळी प्रक्रिया ही अवैध होती आणि या अवैध प्रक्रियेबद्दल जे बोललं गेलं ते स्पष्टपणे सरन्यायाधीशांनी नमूद केलं होतं निकालपत्रामध्ये, ते सगळ्या सगळ्या गोष्टी होत्या. आता गंमत अशी आहे की मुळामध्ये हे सगळं झाल्यानंतर पुन्हा त्याला आव्हान दिलं गेलं आणि आव्हान दिलं गेल्यानंतर मग आता साधा मुद्दा असा आहे की निवडणूक आयोगाच्या समोर आता जो मुद्दा होता की निवडणूक आयोगानं मुळामध्ये एक लक्षात घ्या, पक्षांतर बंदी यापूर्वी पण झालेली आहे, पक्षांतर यापूर्वी पण झालेलं आहे आणि पक्षांतर बंदी कायद्याच्या अनुषंगानं यापूर्वी पण बरीच चर्चा केलेली आहे. पण साधारणपणे पक्षांतरामध्ये असं होतं की एखादा माणूस किंवा काही एखादा गट हा त्या पक्षातनं बाहेर पडतो, आपला नवा गट किंवा नवा पक्ष स्थापन करतो. भारताच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व हे घडलं पक्षांतर बंदी कायद्यानंतर, हे अभूतपूर्व असं घडलं की बाहेर पडलेल्या लोकांनीच पक्ष आमच्या मालकीचा आहे असा दावा केला आणि त्याला अंतर्गत पक्षांतर्गत लोकशाही असं छान नाव दिले गेलं. पक्षांतर्गत लोकशाहीच्या नावाखाली पक्षच चोरले गेले, पक्षच फोडले गेले आणि आमचेच पक्ष खरे आहेत असे दावे केले गेले. त्यामुळे हे अभूतपूर्व होतं. आता गंमत अशी आहे की निवडणूक आयोगानं त्यांचा निकाल दिलाय, विधानसभा अध्यक्षांनी पण निकाल दिलाय, पण आता विधानसभा अध्यक्षांनी राहुल नार्वेकरांनी पक्षांतर बंदीबद्दल कायदा त्यांचा कौल दिला किंवा निकाल दिला. ज्या राहुल नार्वेकरांनी एवढं पक्षांतर कदाचित कुणी केलं नसेल, म्हणजे ज्यांनी सर्वाधिक पक्षांतर केलं अशा राहुल नार्वेकरांच्या समोर पक्षांतर बंदीचा तो सगळा प्रकार त्यांच्या समोर होता सुनावणीसाठी, हे मुळात हास्यास्पद होतं. राहुल नार्वेकरांनी विधानसभा अध्यक्षांनी सगळेच पात्र, सगळे आमदार पात्र असं म्हटलं, पण तरीही उद्धव ठाकरेंचं मात्र म्हणणं असं आहे की एकनाथ शिंदे आणि जे बाकीचे लोक आहेत त्यांना अपात्र ठरवलं पाहिजे. त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयामध्ये अशा प्रकारचे खटले आलेले आहेत. आता गंमत अशी आहे की मुळामध्ये खरं म्हणजे समजा उद्या तुमचं चिन्ह तुम्हाला परत घ्या असं सर्वोच्च न्यायालय म्हणालं विधानसभा निवडणुकीपूर्वी, तर कदाचित आत्ता शरद पवारांना ते हवंय का हा पण मुद्दा महत्वाचा आहे आणि उद्धव ठाकरेंना पण हवंय का हाही मुद्दा महत्वाचा आहे. कारण रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, आता शरद पवारांची तुतारी इतकी राज्यभर पोहोचलेली आहे की आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा घड्याळ हे चिन्ह घ्यावं का असाही विचार कदाचित शरद पवार करू शकतात. उद्धव ठाकरेंची मशाल तुलनेनं कमी पोहोचली असं दिसलं आणि अद्यापही धनुष्यबाण याची एकूण जे वलय आहे ते पण दिसलं, त्यामुळे उद्धव ठाकरेंना हे चिन्ह पुन्हा परत हवंय का हाही मुद्दा महत्वाचा आहे. पण एक लक्षात घ्या की आता जेव्हा हे सगळे खटले पुढे येतील सुनावणीसाठी आणि सर्वोच्च न्यायालय निश्चितपणे काहीतरी निकाल देणारच आहे, त्याच्यात काही शंकाच नाही आहे. आणि जो निकाल देईल तो लँडमार्क डिसिजन असणार आहे, अगदीच वेगळ्या प्रकारचा निकाल असणार आहे, तो एक वेगळा पायंडा त्या निमित्ताने पडणार आहे. खरोखर अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या तर काय करायला पाहिजे हे त्या निमित्ताने स्पष्ट होणार आहे आणि भारताच्या लोकशाहीच्या संदर्भातला एक मोठा पेच त्यामुळे दूर होणार आहे, म्हणून हा निकाल महत्वाचा आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभा निवडणुकीमध्ये हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला एवढ्या जागा मिळाल्या, लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांना एवढ्या जागा मिळाल्या, पण सर्वोच्च न्यायालयापुढे जी केस असणार आहे त्याच्यामध्ये मात्र 22 जून 2022ला जी स्थिती होती त्यावरच सर्वोच्च न्यायालय निकाल देईल. त्यामुळे आता लोकसभेला तुम्हाला किती जागा मिळाल्या किंवा तुमच्याकडे किती जास्त खासदार आहेत ही चर्चा आता होऊ शकत नाही. 2022मध्ये जे चित्र होतं, तुमच्याकडे जे आमदार होते, तुमच्याकडे जे खासदार होते त्यावरच हा निकाल लागणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. पण मुळामध्ये विधिमंडळ पक्ष म्हणजे पूर्ण पक्ष नाही असं सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा म्हटलं होतं. इथे मात्र विधिमंडळ पक्षालाच पूर्णपणे पक्ष मानण्याचा प्रयत्न झाला आणि तो प्रयत्न जो आहे त्या प्रयत्नामुळे शरद पवारांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला आणि उद्धव ठाकरेंकडून शिवसेना हा पक्ष गेला. पण प्रत्यक्षात मात्र विधिमंडळ पक्ष म्हणजे पूर्ण पक्ष नाही, पक्ष वेगळा असतो आणि पक्षाला काय जनाधार आहे हे आपण लोकसभा निवडणुकीमध्ये बघितलेलंच आहे. आता मुद्दा असा की या सगळ्या याच्यामध्ये काय होतं आहे हे बघितलं पाहिजे. मी ज्याप्रमाणे मगाशी उल्लेख केला की आता जो निकाल लागणार आहे त्या निकालानंतर मात्र चित्र बरंच बदलणार आहे. आणि जर हा निकाल विधानसभा निवडणुकीपूर्वी लागला आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी निकाल लागला आणि साधारणपणे दिसतंय असं की सरन्यायाधीशांकडे ही केस येऊ शकते. सरन्यायाधीशांकडे शिवसेनेची केस आहेच, sharad pawar ajit pawar केस जी आहे त्याचं बेंच वेगळं आहे. पण एकूण सरन्यायाधीशांचा जो टोन आहे किंवा किंबहुना असं म्हणता येईल की सुप्रीम कोर्टाचा जो टोन आहे मागच्या निकालाच्या संदर्भात, म्हणजे त्यांनी अजित पवारांना असं सुनावलं होतं की तुम्ही घड्याळ चिन्ह वापरा, पण प्रत्येक वेळी उल्लेख करायचा की हा प्रश्न न्यायालयीन आहे, हा मुद्दा न्यायप्रविष्ट आहे. असं प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी तुम्ही कुठे वापराल, वर्तमानपत्रात जाहिरात द्याल, टीव्हीवर जाहिरात द्याल, कुठे पॅम्पलेट वाटाल, कुठे होर्डिंग लावाल, कुठे आणखी फलक लावाल, कुठे काही कराल, जिथे जिथे घड्याळ आहे खाली हे न्यायप्रविष्ट आहे.
असा उल्लेख करा असं सांगितलं होतं. दुसरं असं की जर शरद पवारांच्या शिवाय तुम्हाला तुमचं नाव नसेल, म्हणजे शरद पवारांचा फोटो वापरला गेला, ही तक्रार जेव्हा झाली होती, अजित पवारांच्या गटाने शरद पवारांचा फोटो वापरला, तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलं होतं, अजित पवारांना थेटपणे खडसावलं होतं की जर तुम्हाला शरद पवारांच्या शिवाय स्वतःची ओळख सांगता येत नसेल तर मग तुम्ही स्वतःचा पक्ष स्थापन केला यालाच काही अर्थ नाही आहे. त्यामुळे मला असं दिसतंय की एकूण सर्वोच्च न्यायालय हे बऱ्यापैकी त्यांना उद्धव ठाकरेंची किंवा शरद पवारांची भूमिका पटलेली आहे अशा प्रकारचे एकूण त्यांचं जे ताशेरे त्यांनी मारलेले आहेत, निकालपत्र ज्या प्रकारे दिलेलं आहे त्यातून बिटवीन the lines हे वाचता येऊ शकतं. आता सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईल आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर खऱ्या अर्थानं बरंच काही घडू शकणार आहे. एका अर्थानं भूकंप होऊ शकेल एवढा हा निकाल फार महत्त्वाचा असणार आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाने उद्या खरोखरच थेटपणे एक वेगळा निर्णय दिला, किंबहुना थेटपणे सांगितलं की हा पक्ष कोणाचा आहे, हे चिन्ह कोणाचं आहे, तर कदाचित काही वेगळ्या गोष्टी घडू शकतात आणि हे फार लवकर घडणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 12 जुलै, 16 जुलै, 15 जुलै, 19 जुलै अशा तारखा आहेत. जुलैमध्ये बरंच काही घडणार आहे, ऑगस्टमध्ये त्या पुढे जाईल आणि तारखा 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 असं न करता साधारणपणे सप्टेंबरला आचारसंहिता आहे, त्यापूर्वी कदाचित एखादा महत्त्वाचा निकाल येऊ शकतो आणि तो निकाल महाराष्ट्रातलं चित्र आणखी बदलून टाकू शकतो असं दिसतंय. बघूया सर्वोच्च न्यायालय काय निकाल देत आहे. तुम्हाला काही वाटलं किंवा तुम्हाला काही त्यामध्ये काही सूचना, इनपुट्स काही असतील तर कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.